आज देशभरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. पिंपरी चिंचवड शहरातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या 200हून अधिक विद्यार्थ्यांनी सलग 18 तास अभ्यास करण्याचा उपक्रम राबवलाय. शिकल्याशिवाय संघर्ष करता येत नाही, या बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपण नाचून नाही तर वाचून डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी करत असल्याचं विद्यार्थ्यांनी म्हटलंय. तर प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेणारे विद्यार्थी आरक्षणाचा विचार न करता अभ्यास करत स्वतःला सिद्ध करतात, ही कौतुकाची बाब असल्याचं सांगत राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी उपक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा पुस्तकांचा संच भेट देत त्यांचं मनोबल वाढवलं. आमदार बनसोडे यांच्यामार्फत मागील 19 वर्षांपासून राबवल्या जात असलेल्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे.
नेमकी कशा प्रकारे अभिवादन करत आहात तुम्ही बाबासाहेबांना आणि कशा प्रकारे तुम्ही तुमचे कुठल्या उपक्रमात तुम्ही सहभागी झाला?
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही अशा प्रकारे अभिवादन करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जोपर्यंत तुम्ही शिकत नाही तोपर्यंत तुम्ही संघटित होऊ शकत नाहीत आणि संघटित झाल्याशिवाय संघर्ष करता येत नाही. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे नाचून जयंती साजरी करण्यापेक्षा आम्ही वाचून जयंती साजरी करतो.
म्हणजे मी
नेमकं बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त तुम्ही कशा प्रकारे त्यांना अभिवादन करत आहात आणि काय उपक्रम तुम्ही हाती घेतला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आम्ही सलग 18 तास अभ्यास करून त्यांना अभिवादन करत आहोत. बाबासाहेब आंबेडकर हे सलग 18 तास अभ्यास करायचे, तर आम्ही म्हणजे त्यांना म्हणजे आम्ही त्यांच्यासारखा अभ्यास करण्याचा प्रयत्न करतोय आणि या प्रकारे आम्ही त्यांना अभिवादन करतो.
काय सांगशील, कशा प्रकारे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत आहात आणि काय उपक्रम तुम्ही हाती घेतला?
डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांची जयंतीनिमित्त आहे ना, DJ वगैरे लावून म्हणजे काय हे होऊ शकत नाही, तर 12 तासाचा किंवा 18 तासाचा अभ्यास करून आहे ना त्यांची विचारधारा समोर नेऊ शकतो आपण. हे अजून एक आहे की त्यांची संविधानाची जे काही मूलभूत तत्व आहेत ना ते लोकांना जाणीव करून देणे ही माझं मुख्य हे आहे सर.
आज काय करत आहात तुम्ही, म्हणजे नेमकं इथे किती तास तुम्ही सलग अभ्यास करून त्यांना?
मी सकाळी 8 वाजता आलो सर. सकाळी 8 वाजता म्हणजे सध्या आता 12 वाजले, 12पासून कंटिन्यू अभ्यास चालू आहे माझा.
त्यांना खरं तर 19वं वर्ष आहे या उपक्रमाचं, काय भावना असते उपक्रम घेत असताना? बाबासाहेबांनी शिक्षणावर खूप जास्त भर दिलेला आहे आणि तरुणांबद्दल काय वाटतं जे स्पर्धा परीक्षेसाठी काय उपक्रम काय?
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पर्धा परीक्षा केंद्र यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोर गरिबीतून अतिशय कष्टातून सर्व पदव्या प्रदान केल्या आणि त्या पदव्याचा उद्देश त्यांच्यापासून प्रेरणा मिळण्याच्या दृष्टिकोनातून ह्या संस्थेच्या वतीने गेली 19 वर्ष जवळजवळ 200 विद्यार्थी सलग 18 तास अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न, त्यांनी दिलेली शिकवण, त्यांच्या मार्गावर प्रोत्साहन घेऊन हा उपक्रम या ठिकाणी खरं तर खूप आगळा वेगळा पद्धतीने राबवला जातो. संपूर्ण विश्वामध्ये उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय उत्साहामध्ये तुम्ही आम्ही पाहत असता साजरी होत असताना विविध कार्यक्रम आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेले जातात. त्यातलाच हा एक वेगळा आगळा उपक्रम या संस्थेच्या वतीने या ठिकाणी राबविला जात आहे.
आता तुम्ही दरवर्षी या विद्यार्थ्यांना भेट देत असता, उपक्रमाचं गुणगान करता, त्यांना काही संचय भेट देत असता, काय भावना वाटते एकंदरीत?
नाही,
शिका संघटित व्हा, संघर्ष करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ही सगळी मुलं त्या विचारावर पुढे जातात, काय अभिमान वाटतो याचा?
खरं तर तुम्ही UPSC, MPSCचा आणि बँकिंग क्षेत्रातला जर तुम्ही विद्यार्थ्यांचा निकाल जर बघितला तर ह्या निकालामध्ये प्राधान्याने ग्रामीण भागातील मुलंच सर्वप्रथम आलेली तुम्ही आम्ही पाहत आहात. खऱ्या अर्थाने त्यांची शिक्षण घेण्याची ओढ आणि शिक्षणाची जिद्द आणि आपलं जे ध्येय आहे ते पूर्ण करण्याची जिद्द बाळगून हे विद्यार्थी गेली अनेक वर्षापासून दिवस रात्रभर कष्ट करत असतात की जेणेकरून आपलं ध्येय साध्य करण्यासाठी संस्थेच्या वतीने तुम्ही आम्ही आता पाहिलेले जवळजवळ 200 विद्यार्थ्यांना त्या अभ्यासिकेचा संच जवळजवळ त्याची किंमत 8,500 ते 9,000 रुपये असती. हे सर्व विद्यार्थ्यांना तो संचही त्यांना अभ्यास करण्यासाठी या संस्थेच्या वतीने दिला जात आहे.
अरे त्यांना खरं तर आरक्षणाचाच नेहमी समाजातील मुलांना फायदा होतो असं म्हटलं जातं, परंतु इथे प्रचंड मेहनत करणारे, अभ्यास करणारे मुलं आहेत आरक्षणाव्यतिरिक्त. तुम्ही कसं बघता या सगळ्या मुलांच्या भविष्याकडे?
नाही, आरक्षणाचा मुद्दा हा तर महत्त्वाचाच आहे, पण त्याच्यातनंही तुम्ही जरी बघितलं तरी आरक्षणाचा मुद्दा बाजूला ठेवून खरं तर जे विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करतात त्यांचं बी हुशारी असन, कुशल असन, त्यांचं कर्तृत्व असन, त्याच्या जोरावर पण ह्या आरक्षणावरती मात करून त्यांनी लोक त्यांचं ध्येय पूर्ण करण्याचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होत असताना तुम्ही आम्ही पाहत आहे.